Pune जिल्ह्यातील माळवडी एक शांत आणि निसर्गरम्य गावात अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. अक्षरशः वऱ्हाडीसुद्धा पळाली, त्यानंतर नवरा नवरीसुद्धा पळाले. अशी घटना काय घडलेली आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज या गावात अभिजित आणि आरती यांच्या लग्नाचा सोहळा होता. संपूर्ण गावात चैतन्याची लाट उसळली होती. सूर्य नुकताच आकाशात वर सरकला होता, पण चौकामध्ये बांधलेल्या भव्य मंडपात सकाळपासूनच लगबग सुरू झाली होती. मंडपावर केशरी आणि पिवळ्या रंगाच्या झेंडूच्या फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. लांबच लांब खुर्च्या मांडलेल्या होत्या आणि वऱ्हाडी मंडळी हळूहळू जमत होती. ढोल ताशांच्या आवाजात गावात एक उत्साहपूर्ण गोंगाट निर्माण झाला होता. नटून थटून आलेल्या महिला, त्यांचे हसणे, मुलांची धावपळ आणि ज्येष्ठांच्या गंभीर चर्चा, सर्वत्र एक मंगलमय वातावरण होते. मग त्यानंतर असं कोणालाही माहिती नव्हतं की त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रकार शेवट घडणार आहे आणि अक्षरशः सर्व वऱ्हाडी मंडळी पळणार आहेत आणि नवरा नवरीसुद्धा अक्षरशः त्यांनासुद्धा मग पळावं लागलं. असं या घटनेत काय घडलेलं आहे, ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा एक मोठा आश्चर्याचा धक्काच बसेल. नवरदेव अभिजित, वयवर्ष अठ्ठावीस, एका I T कंपनीत कामाला असलेला तो तरुण आज तो शेरवानीमध्ये एखाद्या राजकुमारासारखा दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर लग्नाची थोडी धाकधूक आणि आरतीला कायमची आपली करण्याचा आनंद स्पष्ट दिसत होता. दुसरीकडे नवरी आरती, वयवर्ष सव्वीस, साधेपणा आणि सौंदर्याची मूर्तिमंत रूप होती. लाल शालूमध्ये ती एखाद्या देवकन्येसारखी दिसत होती. तिच्या मैत्रिणी मधुरा आणि स्नेहा तिला सतत धीर देत होत्या. मग असं या घटनेत काय झालेलं आहे की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. संपूर्ण वऱ्हाडी लोक तेथील जी होती ती अक्षरशः पळू लागली होती. या घटनेमध्ये असं काय घडलं की अक्षरशः नवरा नवरीला सुद्धा तेथून पळ काढावा लागला. मग ही घटना, संपूर्ण घटना तुम्ही आज नक्की बघा. लग्नविधी सुरू होण्यापूर्वी अभिजितने मित्र राहुल आणि गणेश मंडपातील व्यवस्थापनात मदत करत होते. प्रत्येकजण आपापल्या जागी बसला होता. मंगलाष्टिका सुरू केल्या. मंत्रांचे गंभीर नाद, ढोल ताशांचे सूर आणि मध्येच वाजणाऱ्या शंखाचा आवाज वातावरण भारावून गेले होते. वऱ्हाडी मंडळी अक्षता देण्यासाठी तयार झाली होती. बरोबर याच वेळी मंडपाच्या मागच्या बाजूला जिथे जेवण करण्याची तयारी सुरू होती तिथे एक हलकीशी कुजबूज सुरू झाली. कोणीतरी हळूच ओरडले, अरे तिकडे बघा काहीतरी. पण आवाजाच्या गलबल्यात ते लगेच दबले गेले. मंडपातील काही बायकांनी मागे वळून पाहिले. त्यांना काहीतरी काळे ढगासारखे ज जमा होत असलेले स्पष्ट दिसले. पण लगेचच चला काहीतरी गैरसमज असेल असे म्हणून त्या शांत बसल्या.
नवरीकडील काही नातेवाईकांनीही ही हालचाल पाहिली, पण कोणताही अपशकून नको म्हणून त्यांनीही दुर्लक्ष केले. त्यांना वाटले लग्न आहे, काहीतरी पडलं असेल किंवा एखादा पक्षी असेल. विधी सुरू राहिले, पण काहीतरी बिनसले आहे ही अस्पष्ट भावना अनेकांच्या मनात रेंगाळत होती. भीतीने गोठलेला क्षण मंगल अष्टकांचा अंतिम टप्पा सुरू झाला होता. पुरोहित अखेरचे मंत्र उच्चारित होते. नवरदेव नवरी एकमेकांच्या गळ्यात हार घालण्यासाठी तयारही होते. ढोल ताशांचा आवाज आता सर्वोच्च पातळीवर पोहोचला होता. नेमका या क्षणी वधूवरांना स्पष्टपणे दिसले की बाजूला उभे असलेले कॅ कॅमेरामॅन प्रकाश चित्र म्हणजेच फ्लॅश घेण्यासाठी जोरदार फ्लॅश मारत होता. जोरदार ढोल ताशांच्या आवाजाने आणि कॅमेऱ्याचे तीव्र फ्लॅशमुळे मांडवाच्या अगदी मागच्या बाजूला मग ती घटना घडली आणि त्यानंतर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. तेथील काही वऱ्हाडी लोकं होती, ती सुद्धा आता पळणार होती आणि नवरा आणि नवरीला सुद्धा आता पळावं लागणार होतं, कारण की घटनाच तशी घडलेली आहे. ढोल ताशांच्या आवाजाने आणि त्यानंतर कॅमेऱ्याचे तीव्र फ्लॅशमुळे आणि कदाचित मग जेवण बनवत असलेल्या त्या सुगंधाने ती अक्षरशः घटना घडलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मग अचानक सर्वांनी मागे बघितलं आणि सर्वांना आश्चर्याचा मोठा धक्का बसला. अखेर मग जोरदार ढोल ताशांच्या आवाजाने आणि कॅमेऱ्याचे तीव्र फ्लॅशमुळे आणि जेवणाच्या सुगंधाने मांडवाच्या अगदी मागच्या बाजूला एका जुन्या लोखंडी खांबाला लटकलेले एक मोठे माखाय मधाचे पोळे ते हादरले. ते पोळे गेल्या अनेक वर्षापासून तिथे होते आणि ग्रामस्थांनी ते तसंच ठेवले होते. पण या प्रचंड आवाजाने आणि प्रकाशाने ते पोळे अक्षरशः फाटले. पोळे फाटताच आतून काळ्या ढिगासारख्या हजारो चिडलेल्या मधमाशांनी एकदम मांडवावर हल्ला केला. क्षणात अरे पळा पळा अशी एक किंकाळी घुमली. ही किंकाळी ऐकताच उपस्थित सर्व वऱ्हाडींना काहीच कळेना. लोक गोंधळले. पण जेव्हा दोन तीन जणांनी अंगावर मधमाशा चिटकल्याचे बघितले आणि त्यांच्या किंकाळ्या अधिक तीव्र झाल्या तेव्हा लोकांमध्ये भीती दाट दाटू लागली. पळा, तुमचा तुमच्या जीवावर आलंय. अभिजित आणि आरतीने हा थरथर आपल्या डोळ्यांनी पाहिला. त्यांच्या समोरच वऱ्हाडी मंडळीच्या अंगावर मधमाशांच्या झुंडीच्या झुंडी चिटकत होत्या आणि त्या लोकांना दंश करत होते. क्षणार्धात मांडव एका शांत समारंभातून रणांगणात बदलला. भीती आणि वेदनेने लोक वेडेवाकडे धावू लागले. खुर्च्यांची मोडतोड झाली. ताट भांडी खाली पडू फुटू लागली. कोणी कोणाला तुडत होते, कोण कोणाला पाडत होते याचा काहीच नेम नव्हता. अनेकांच्या चेहऱ्यावर मधमाशांचे लाल दंश दिसत होते. आरती थरथरली. तिने अभिजितच्या हाताला घट्ट पकडले. तिच्या मामाच्या पायाला मधमाशांनी घेरले होते आणि ते वेदनेने विव्हळत होते. अभिजित, हे काय चाललंय? तिच्या आवाजात भीतीने कंप होता. अभिजित ही मग पूर्णपणे अक्षरशः गोठला होता.
पण त्याने स्वतःला सावरले. आरती, विचारू नकोस, आता फक्त धाव. त्याने तिचा हात पकडला आणि लोकांच्या गर्दीतून वाट काढत ते दोघे बाहेरच्या दिशेने पळू लागले. लोक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावू लागले. काही ज्येष्ठ नागरिक जागेवरच खाली पडले आणि त्यांना पायाने तुडवून अनेक जण पुढे गेले. मुलांचे रडणे, महिलांचे किंकाळणे आणि पुरुषांचे घाबरलेले ओरडणे यामुळे संपूर्ण परिसर नरकासारखा भयावह झाला होता. बाहेर पडलेले एक तरुण रोहित याच्या पाठीवर मधमाशांचा एक मोठा थवा काळ्या ढगासारखा लटकलेला होता. लोकांना नेमके काय झाले हे कळेनासे झाले होते. पाच मिनिटात तो संपूर्ण मांडव रिकामा झाला. एकही सजीव व्यक्ती आत नव्हती. फक्त तुटलेल्या वस्तू, उलटलेली भांडी आणि सर्वत्र पडलेले अक्षदांचे, फुलांचे अवशेष शिल्लक होते. बरोबर त्याच वेळी गावात हा गोंधळ झाल्याची बातमी मिळाली आणि त्याच त्यांची जीप घटनास्थळी पोहोचली. त्यांनी पाहिले की गावावर जणू काही संकट कोसळले आहे. काही लोक रडत आहेत, काही अद्यापही पळत होते, तर अनेकांच्या शरीरावर मधमाशांचे दंशांचे लाल लाल भयानक ठसे उमटले होते. एकोणीस जण अक्षरशः यामध्ये गंभीर जखमी झाले होते. त्यात एक लहान मुलाचा आणि वरांच्या मामांचा सुद्धा समावेश होता. त्यांना तातडीने गाड्यांमध्ये घालून जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले. गावातील वयोवृद्ध शंकर काका यांनी शांतपणे पोलिसांनी जमलेल्या लोकांना सांगितले, ही गोष्ट लोकांना जिवंत खात असते. आपण आज ज्यामुळे पळालो हेच खरे आहे. पोलिसांनी मांडवाच्या मागच्या बाजूला तपास केला आणि त्यांनी फाटलेले मधमाशाचे पोळे दिसले. त्या पोळ्याभोवती अजूनही शेकडो मधमाशा संतापलेल्या अवस्थेत भिरभिरत होत्या. अभिजित आणि मग आरती एका झाडाखाली उभे होते. त्यांच्या अंगावरचे कपडे फाटले होते, पण ते सुरक्षित होते. एकमेकांना बघून त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यांचे लग्न झाले नव्हते, पण त्या संकटात त्यांनी एकमेकांना एकमेकांचा हात सोडला नव्हता. माळवडी गाव अजूनही या अचानक झालेल्या मधमाशांच्या हल्ल्याच्या धक्क्यातून पूर्णपणे सावरले नव्हते. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.